मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान स्पर्धेत कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालेवाडी जिल्हा परिषद शाळेने राज्यात तिसरा क्रमांक पटकावलाय. जिल्ह्यात मॉडेल स्कूल अभियान राबवलं जात असून जिल्हा परिषदेसह खाजगी शाळांनी मुख्यमंत्री सुंदर शाळा स्पर्धेत सहभाग घेतला होता. राज्यात तिसरी आलेला ढालेवाडी शाळेचा गौरव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंगळवार रोजी होणार आहे. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान सुरू केलं. या अभियानामध्ये जिल्ह्यातील शाळांनी सहभाग घेतला होता. sangli जिल्ह्यात मॉडेल स्कूल योजना राबवली जात असून राज्यानेही त्याची दखल घेतली आहे. त्यानंतर शासनाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धा घेतली होती. कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेने राज्यात तिसरा क्रमांक पटवला आहे. या शाळेला 11 लाखाचं बक्षीस मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते मिळणार आहे. तर वाशिम जिल्ह्यातील साखरा जिल्हा परिषद तर हेडवळी या शाळेने दुसरा क्रमांक पटकावला. या विजेत्यांचा गौरव मुंबईत 5 मार्चला केला जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यावेळी उपस्थित राहणार आहेत. हल्ली मुले मोबाईलमध्ये खूप गुंतली आहेत. या मोबाईलऐवजी मुलांनी मैदानाजवळ गेल्यास त्यांच्या आरोग्यासाठी ते अधिक चांगले होईल, असे प्रतिपादन पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केले. निमित्त होते विश्रामबाग येथील महासंस्कृती महोत्सवांतर्गत येलो sangli हॅपी स्ट्रीट या कार्यक्रमाचं. जीवनातील टेन्शन, चिंता, काळजी यासारख्या शब्दाला पूर्णविराम देण्याच्या उद्देशाने या हॅपी स्ट्रीट कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं होतं. या उपक्रमाला पालकमंत्र्यांनी अचानक भेट दिली. तेथील संपूर्ण वातावरण पाहिल्यानंतर पालकमंत्री ही क्षणभरासाठी आपल्या बालपणीच्या कालखंडात रंगून गेले. उपस्थित स्थानिक कलावंतांशी त्यांनी अतिशय आत्मीयतेने संवाद साधला. तसेच नंदीबैल मालकास छोटीशी बक्षीसही अदा केली. सकाळी 8 ते 11 या वेळेत पार पडलेल्या या हॅपी स्ट्रीट उपक्रमामध्ये बालकांबरोबर पालकही आपले वय विसरून सहभागी झाले होते. या हॅपी स्ट्रीट उपक्रमात बालपणीच्या सर्व आठवणींना पुन्हा एकदा उजाळा देण्याचं काम जिल्हा प्रशासनाने केलंय. बाळ गोपाळांना आनंद देणारा मिकी माऊस, काचेच्या गोट्या, लगोर, घोडेस्वारी, योगासने, लेझिम, झांज, युद्धकलेची प्रात्यक्षिके, झुंबा डान्स, गायन, मिमिक्री, त्याचबरोबर उपस्थित नागरिकांनी उत्स्फूर्तपणे कोणताही कलाप्रकार सादर करावा याची मुभा सादरकर्त्यांना यावेळी देण्यात आली होती. त्यालाही नागरिकांनी गायन आणि नृत्याच्या रूपाने प्रतिसाद दिला. याप्रसंगी बैलगाडी, घोडेस्वारीची सफर मुलांनी अनुभवली, तर नंदीबैलाची मोठी शिंगे बघून बालचमू अचंबित झाला. अंत्यविधीची राख चाळण्याचा संशय घेऊन माळवाडी येथे दोन गटांमध्ये झालेल्या हाणामारीमध्ये 3 जण जखमी झाले होते. त्यामधील गंभीर जखमी असलेल्या प्रवीण घागरे या तरुणाचा आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास miraj शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी 8 जणांवर गुन्हे दाखल केले असून त्यांना ताब्यात घेतले. निलेश काशीनाथ मोटकटे, विक्रम शरद बंडलकर, विनोद सुरेश मोटकटे, अर्जुन लक्ष्मण मोटकटे, राहुल बाळू मोटकटे, पंडित उर्फ सूरज शशिकांत मंडले, वैभव दिलीप मोटकटे, विरोध राजेंद्र बुधावले, अभिजित राजेंद्र मोटकटे अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. संशयितांनी माळवाडी येथील लक्ष्मी मंदिराच्या पाठीमागे विश्वास पाटील यास तुझा मामा कृष्णांत उर्फ खंटू शिवाजी सुपनेकर हा राहुल मोटकटे यांच्या आजीच्या मृत्यूनंतर अंत्यविधीची राख चाळण्यासाठी गेला होता असा संशय घेऊन जाब विचारून शिवीगाळ करून हातातील लोखंडी पाईपने डाव्या डोळ्याजवळ मारून जखमी केलं होतं. तसेच त्यांचा भाऊ प्रवीण घागरे हा भांडणे सोडवण्यासाठी पुढे आला असता त्यास देखील अर्जुन मोटकटे याने त्याच्या अंगावर जाऊन तिथेच खाली पडलेला सिमेंटचा ब्लॉक उचलून त्याच्या डोक्यात जोरात मारून त्यास गंभीर जखमी केलं होतं. दरम्यान डोक्याला मार लागून गंभीर जखमी झालेला प्रवीण घागरे याला miraj येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. त्याच्यावर उपचार सुरू असताना आज पहाटे त्याचा मृत्यू झाला. माळवाडी येथे तणावग्रस्त वातावरण निर्माण झालं होतं. देवराष्ट्र येथील यशवंतराव चव्हाण सागरेश्वर वन्यजीव अभयारण्याच्या पूर्वेकडील प्रवेशद्वारासमोरच सांभर जातीच्या हरणाचा मृत्यू झालेला आढळून आलाय. आज दुपारी ही घटना घडली आहे. सागरेश्वर अभयारण्याच्या प्रवेशद्वारासमोर थोड्याच अंतरावर असलेल्या कुंपणाच्या बाहेरील बाजूस हे हरिण मृत अवस्थेत शेतकऱ्यांना आढळलं. काल जागतिक वन्य दिन साजरा करत असतानाच ही घटना घडल्याने वन्यजीव प्रेमींमधून हळहळ व्यक्त होते. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण अभयारण्य हे देशातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे. हरणांसाठी प्रसिद्ध असलेल्या या अभयारण्यात हरणांची संख्या मोठी आहे, परंतु सध्या अभयारण्यात चारा उपलब्ध नसल्याने हरणे चाऱ्याच्या शोधात अभयारण्याबाहेर पडतात. अभयारण्याच्या देवतळे परिसरात अभयारण्याचं कुंपण पूर्णपणे तुटलेल्या अवस्थेत आहे. त्या ठिकाणाहून हरणे दिवसा बाहेर पडतात. रविवारी दुपारी या तुटलेल्या कुंपणातूनच दोन हरणे बाहेर पडली. समोर काहीतरी दिसल्याने हरणे सैरभैर झाली. यातील एक हरिण उसाच्या शेतात पळून गेलं, तर दुसऱ्या हरणाची अभयारण्याकडे पळताना कुंपणाला धडक बसली. त्यामुळे त्याच्या नाकातून रक्तस्राव होऊन त्याचा जागेवरच मृत्यू झाला. शिराळा तालुक्यातील सोनवडे येथे गव्याच्या हल्ल्यात वृद्ध गंभीर जखमी झाल्याची घटना दुपारी घडली आहे. ज्ञानदेव कुंडलिक कडवेकर असं गव्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्याचं नाव आहे. ज्ञानदेव कडलेकर हे दुपारी 11:45च्या दरम्यान भाष्टेवाडी येथे गेले होते. तिथून परत हुतात्मा नानकसिंग विद्यालयाच्या बागेतून परत येताना अचानक मागून येणाऱ्या गव्याने ज्ञानदेव कडवेकर यांना उचलून आपटलं. खाली पाडल्यानंतर त्यांना घुसळून गवा तिथून निघून गेला. त्यांच्या हाताला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. यावेळी बागेत नारळाची सोपे जमा करणारा त्यांचाच चुलत भाऊ आनंदा कडवेकर यांच्या मागे तोच गवा लागल्याने ते तिथून पळून रस्त्यावर आले. यावेळी त्यांना ज्ञानदेव कडवेकर यांना गव्याने मारल्याचं दिसलं. त्यावेळी त्यांनी सदर घटना शाळेतील कर्मचाऱ्यांना सांगितली. घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली. ग्रामस्थांनी त्यांना तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना कराड येथे पाठवण्यात आले. घडलेल्या घटनेमुळे परिसरात ग्रामस्थांमधून भीतीचं वातावरण पसरले. पोलिओचा डोस घेण्याकडे दुर्लक्ष केल्यास त्याचा त्रास बालकास आणि त्याच्या पालकांना आयुष्यभर सोसावा लागतो. त्यामुळे डोस अवश्य घ्यावा. कर्मचारी आपल्या घरी येऊन डोस देतील याची वाट न पाहता उपलब्ध असेल तिथे जाऊन डोस घ्या, असं आवाहन पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केलंय. जिल्ह्यात आज 2,40,422 म्हणजे 98.67% बालकांना डोस देण्यात आलाय. विशेष राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेचा जिल्हास्तरीय प्रारंभ पालकमंत्री खाडे यांच्या हस्ते भोसे येथे करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. जिल्ह्यात पल्स पोलिओ डोसपासून एकही बालक वंचित राहू नये याचं नियोजन करण्यात आलं. यासाठी जिल्ह्यात 1824 लसीकरण केंद्र स्थापन केली आहेत.
0 ते 5 वयोगटातील 2,43,672 बालकांना लसीकरण करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील 1,71,645 बालकांपैकी 1,70,448 म्हणजेच 99.30% बालकांना डोस देण्यात आला आहे. तसेच नगरपालिका हद्दीतील 17,535 बालकांपैकी 16,495 तसेच महापालिका क्षेत्रातील 54,492 बालकांपैकी 53,439 जणांना असे एकूण 2,40,422 बालकांना आज पल्स पोलिओ डोस पाजण्यात आला आहे. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील प्रसिद्ध बेदाना बाजारपेठेत दाखल झालेल्या सौद्यात हिरव्या बेदाण्यास 355 रुपये असा उच्चांकी दर मिळाला. परंतु हंगामातील हा उच्चांकी दर असल्याची माहिती बाजार समितीचे सभापती युवराज पाटील आणि सचिव चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिली आहे. तर बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांनी अपेक्षित आणि उच्चांकी दरासाठी तासगावात बेदाणा विक्रीसाठी आणावा असं आवाहन सभापती पाटील यांनी केले. येथील बेदाणा बाजारपेठेतील बेदाणा सेल हॉल येथे 30 आडत दुकानातील बेदाणा सौदे झाले. यावेळी 215 गाडी, 1,43,405 बॉक्स आणि 21,510 टन बेदाण्याची आवक झाली आहे. यापैकी 129 गाडी, 86,040 बॉक्स आणि 12,906 टन बेदाण्याची विक्री झाली. बाजारपेठेत चांगली आवक होऊन विक्रीही चांगली झाली आहे. या सौद्यात हिरव्या बेदाण्यास प्रति किलो 355 रुपयाचा दर मिळाला आहे. चालू हंगामातील हा उच्चांकी दर असल्याचं मत सभापती युवराजदादा पाटील आणि सचिव चंद्रकांत सूर्यवंशी यांनी व्यक्त केलंय. या सौद्यात हिरव्या बेदाण्यास 110 ते 355, पिवळा बेदाण्यास 105 ते 215, काळ्या बेदाण्यास 25 ते 97 रुपयाचा दर मिळालाय. तर तासगाव बेदाणा बाजारपेठेत बेदाण्यास अपेक्षित आणि उच्चांकी दर मिळत असून बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला बेदाणा तासगावात विक्रीसाठी आणावा असं आवाहन केलंय. आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता सत्तेवर आल्यास अनेक ऐतिहासिक कामे होतात. याचाच भाग म्हणून sangli येथे माता रमाई आंबेडकर उद्यानात जलमंदिर उभारण्यात येते. चळवळीतील आमचे सहकारी जगन्नाथ ठोकळे यांच्यासारख्या कामाचे अनुकरण sangli जिल्ह्यातील नव्हे तर maharashtra तील कार्यकर्त्यांनी करावे असे प्रतिपादन आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे सर यांनी कामाच्या शुभारंभ प्रसंगी केले. आंबेडकर चळवळीतील म्हणणे असे होते की चळवळ सत्तेवर यावी. चळवळ सत्तेवर आल्यानंतर काय होते त्याचे एक दृश्य रूप म्हणजे जलमंदिर प्रकल्प आहे. चळवळीचा कार्यकर्ता सत्तेवर आला की काय करतो याचं एक उदाहरण म्हणजे जलमंदिर उभारणी प्रकल्प आहे. या प्रकल्पाचं अनुकरण sangli जिल्ह्याने नव्हे तर maharashtra ने करावे. sangli शहरातील रमाई उद्यान येथे महापालिकेच्या तर्फे उभारण्यात येत असलेल्या जलमंदिर प्रकल्पाच्या भूमिपूजन प्रसंगी गौतमीपुत्र कांबळे बोलत होते. अध्यक्षस्थानी उद्योजक CR Sanglikar होते. यावेळी DPIचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, हनुमंत पाटील, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, उद्योजक मेघना कोरे, अभियंता PM Kamble, Chandrakant Chaudhari, Prajyot Chandanshive यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगलीच्या सांस्कृतिक ऐतिहासिक क्षेत्रात वैभव वाढवणारे प्रकल्प म्हणजे जलमंदिर प्रकल्प आहेत.
sangli शहरातील 100 फुटी रोड परिसरात महापालिकेच्या जागेत सुरू असणाऱ्या बेकायदेशीर कत्तलखान्यावर पोलीस आणि मानवा प्राणी कल्याण अधिकाऱ्यांनी छापा टाकला. यावेळी जनावरांच्या कत्तल करून परिसरात दुर्गंधी पसरल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणी अंकुश पांडुरंग गोडसे sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी 8 जणांवर गुन्हे दाखल केलेत. शब्बीर फखरुद्दीन बेपारी, सुनील योहान केंचे, शालमोन अली घाडगे, हैदर अली मुजाहिद अली बेपारी, इरफान मुनीर बेपारी, गणेश मंगेश आवळे, सूरज जनार्दन आवळे, संदीप गोगा आवळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. रविवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास मानवात प्राणी कल्याण अधिकारी अंकुश गोडसे यांना गोपनीय माहिती मिळाली की सांगलीतील 100 फुटी रोड परिसरात असणाऱ्या महापालिकेच्या जागेत जनावरांची बेकायदेशीर कत्तल करून त्यांचे मांस विक्रीसाठी ठेवले. त्यांनी तातडीने याची माहिती sangli शहर पोलिसांना दिली. यानंतर अंकुश गोडसे, sangli शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्यासह अधिकाऱ्यांनी कत्तलखाना परिसरात जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी जनावरांचं मांस विक्रीसाठी ठेवलं असल्याचं निदर्शनास आलं. यानंतर अंकुश गोडसे यांच्या फिर्यादीवरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.